रिलॅक्स. हा पाय दुखतो ना? हे बघ, इथं दुखतो, इथं दुखतो, हे बघ ना, इकडे काय दुखणार? दुखलं इथे? हे काम घरातलं आहे का शेती?
घरातलंच आहे.
ओके, वरती हात दुखणं मग येणं असं
नाही. पाठ.
जर दुखलं मग उठून बस. पाय खाली. आता तुमच्या कमरामध्ये L four five L five S मध्ये गॅप आहे, म्हणजे त्या ठिकाणची जी वरची डिस्क असते ती वरून खाली सरकते. म्हणजे डिस्क सरकून तुम्हाला कमीत कमी पाच ते आठ वर्ष झाले, म्हणजे कमरावरती कधीतरी पडेल असेल, झटका बसेल असेल, म्हणून याच्या पाठीमागचे सहा महिने, बारा महिने, दोन वर्ष आहे तुम्हाला दोन तीन महिने एकदा कमरामध्ये टिच्च भरायचं, म्हणजे चमक भरायचं. पण ते कधी वाकून काम केलं, वजन उचललं, प्रवास केला, झटका बसला कमरेला तर असं नाही. आणि एखादी गोळी खाल्ली, इंजेक्शन घेतलं, मग वगैरे लावलं की बरं होऊन जाईल. पण आता काय झालं, एवढ्या सहा महिन्यात बारा महिन्यात तुम्ही काहीतरी वाकून वजन उचललं होतं वीस किलो पन्नास किलोच्या रेंजमध्ये, पण त्याच्यातलं जे डिस्क असतं त्याचं कार्टिलेज असतं, म्हणजे गादी असते, ते जसं जसं फाटून बाहेर आलं तसं तिची वेन्स असते कमराला, खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला टाचेला कनेक्ट असते. जसं जसं ते कार्टिलेज बाहेर येईल तसं तो पाय दुखायला लागतो. आता यालाच म्हणतात डॉक्टर सायटिका प्रॉब्लेम. आता याचा एल एस स्पाईनचा एम आर आय केलं तर दिस-, दिसतं, एक्सरे मध्ये दिसत. एक्सरे जर काढला त्याच्यात थोडं डॉक्टर म्हणजे झीज झाली, कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं. पण जोपर्यंत डिस्क पोझिशनला जात नाही, कार्टिलेज बाहेर आलेल्या लेवलला येत नाही, तोपर्यंत हा आजार बरा होऊ शकत नाही. याला तीन दिवसाची तीन दिवसांनी फरक पडतो, दहा दिवसात कव्हर होतो, एक दोन दिवसात क्लिअर होऊ शकत नाही. याला दहा दिवसाची प्रोसेस आहे. आता याला आयुष्यभर नियम आहे, त्यांनी ऐका, लक्षात ठेवा, याला आयुष्यभर तुम्ही पालथं झोपू शकत नाही. आयुष्यभर पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलू शकत नाही. ज्या दिवशी पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचललं हा त्रास परत होणार. त्याला पर्याय आहे, जर उचलायचंच आहे तर यालाच बेल्ट येतो कमरेचा, बेल्ट लावूनच काम करू कसं वजन उचलू शकतो. पंधरा किलोच्या आत काम येतो, तुम्हाला बेल्टची काही गरज नाही. दुसरं, कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी टाळायच्या. जाड गादी, जाड सोप्यावर बसणं, झोपणं टाळ-, टा-, टाळायचे किंवा चालणार नाही. दुसरं, तीस डिग्रीत बसायचं नाही किंवा झोपायचं नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्ही बसले शीट पुढे घेऊन पाय टेबलावर ठेवून बसणार, झोपणार, खाली जरी बसले तर शीट पुढे घेऊन लांब पाय करून बसणार, त्याच्याने हा प्रकार वाढतो किंवा स्प्लिट होतो. जोपर्यंत रिस्क पोझिशनला जाणार नाही, कार्टिलेज लेवलला येणार नाही, क्लिअर होणार नाही. याला दहा दिवसाची प्रोसेस असेल. पण हा आजार माझ्याकडे ऐंशी टक्के रिकव्हर होईल, वीस टक्के हा मरेपर्यंत. वीस टक्के म्हणजे काय, तो तो त्रास देत नाही. हे जे मी सांगितलेले नियम तोडले हा त्रास परत होतो. म्हणून ह्या नियमात राहणं खूप गरजेचं आहे.
जसं की एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो आयुष्यभर असतो, तसं मणक्याचा आजार तो आयुष्यभर असतो. पण तुम्हाला ह्या जर नियम समजले, नियमात राहिले, तुम्हाला आयुष्यभर माझ्याकडे काय कोणत्याही डॉक्टर जायची गरज नाही. पण तुम्ही ट्रीटमेंट घेतली, पंधरा दिवसातच नियम तोडले, दुखणं परत चालू. असं पण याला पुढचे तीन महिने कडक नियम पाळायचे, नंतर हळूहळू हळू काय नियम कमी होत जातात. याला थोडे दिवस आंबट वातड, गॅस, ऍसिड होईल असे पदार्थ बंद ठेवायचे. समजलं? डोकं तिकडे
तर तिचा पायाचा प्रॉब्लेम तरी पण मणक्यात हे राहते.
कमरामुळे पाय दुखतो, पायामुळे कमर नाही दुखत.
हा, ते पडलेली होती मी. ती पडली होती ना
आणि सात आठ वर्ष
मी तुम्हाला सांगितलं
<laughs>
पायावरती म्हणजे ना, तर त्यावेळी फक्त मणका सरकलेला होता.
स्टूलवरून.
पण जसं जसं याच्यातलं जी गादी असते ना, ती जशी जशी सरकायला लागली तशी इनच ब्लॉक व्हायला लागली. म्हणून तुम्ही जास्त मांडी घातली, गुडघे बसले, हा पाय जड पडतो, कळ लागते, रग लागते. हो की नाही? हे तुम्ही मला सांगायला पाहिजे. असं याच्या आधी कोणाला दाखवलं होतं का? आता याला सायटिका आजार म्हणतात. तुम्ही गुगल युट्यूबवरती जर बघितलं तर सगळी माहिती तुम्हाला भेटते. थोडी लूज लूज लूज, घाबरू नका. हुशार होता. एक मिनिट, हात खाली, बस इकडे मान, रिलॅक्स. हुशार होता. माझ्याकडे बघ. अशी काय करा हाताची, रिलॅक्स, सेम पोझिशन. पाय इकडे करत, इकडे डोकं
या इकडे डोकं.
बरोबर, खालचा पाय स्ट्रेट, रिलॅक्स रिलॅक्स. सरळ डोकं इकडे, पाय इकडे. उठताना कुशन उठायचं, डायरेक्ट नाही उठायचं.